एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली मी पहिल्या सुरू नगर परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो. त्याच्यानंतर दोनदा अजून पुन्हा नगर परिषदेमध्ये स्वीकृत सदस्य म्हणून सुद्धा गेलो होतो. नगर परिषदेच्या कारभारावर मी माझ्या पद्धतीने सतत त्यावेळेस सभागृहामध्ये आणि नगर परिषद सदस्य नसतानासुद्धा मी अनेक वेळेस नगर परिषदेमध्ये सुधारणा व्हावी, कायद्याने चालावे म्हणून प्रयत्न करीत होतो. त्याच्यानंतर दोन हजार अकरा साली महानगरपालिका तयार झाली. दोन हजार अकरा साली महानगरपालिका परिषदे परिषद महानगरपालिकेमध्ये कन्वर्ट झाल्यानंतर मी दोन हजार अक सतरा साली महानगरपालिकेचा सदस्य स स्वीकृत सदस्य म्हणून तिथं आलो. सदस्य म्हणून आल्यापासून ते आजपर्यंत आपल्याशी बोलत असेपर्यंत मी या ठिकाणचा कमिशनर म्हणून असणारे जे आहेत त्या सर्व कमिशनरना, म्हणजे इथं आठ कमिशनर काम केली, त्याच्यामध्ये G Shrikant, Kaustubh Divegaonkar, Achyut Hange, M D Singh, Devidas Tekale, Amin Mittal, Prithviraj P B P, Babasaheb Manohar, ह्या सगळ्यांच्या विरो त्यांच्याकडे पहिल्या सुरू निवेदनं दिली. बजेटच्या संदर्भामध्ये दिलं, त्यांना टॅक्सेसच्या संदर्भामध्ये दिलं, नोकऱ्याच्या संदर्भामध्ये दिलं, कचऱ्याच्या संदर्भामध्ये दिलं. इथल्या प्रत्येक बाबतीमध्ये ह्या सगळ्यांकडे आत्तापर्यंत मी जवळजवळ साडेतीनशे चारशेच्यापेक्षा जास्त त्यांच्याकडे रिप्रेझेंटेशन केली. त्या एकाही रिप्रेझेंटेशनचे त्यांनी मला उत्तर दिलं नाही. कायद्याप्रमाणे रिप्रेझेंटेशन दिलं, नागरिकाच्या ह्यालासुद्धा त्यांनी उत्तर दिलं पाहिजे, पण ते उत्तर न देता मी त्याच्यामुळं काय केलं की ते माहिती अधिकारात सुद्धा गेलो. पण त्याच्या आधी मी नगर सचिव, प्रधान सचिव जे आहेत नगरविकास खात्याचे, ते नगर प्रधान विषय विषय नगर सचिव जे होते श्रीमती मनीषा पाटणकर, महे एम महेश डी पाठक, सोनिया सेठी, आशिष शर्मा, के एच गोविंदराज आता तिथं आहेत. म्हणजे हे पाच तिथं नगर प्रधान सचिव म्हणून काम करीत होते. ह्या सगळ्या तक तक्रारी केल्या. तिथंही माहितीच्या अधिकारातून काय कारवाई केली वगैरे माहीत अनेक इन्क्वायऱ्या झाल्या. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, या ठिकाणी पटेल चौकामधला का दवाखाना आहे, तिथे एक बांधकाम घेतलं होतं त्यांनी, तिथं पैसासुद्धा खर्च झाला नाही. आणि आता महानगरपालिकेच्या काळात सुद्धा जे नगर परिषद सदस्य किंवा महानगरपालिका सदस्य म्हणून जे लोक निवडून आले की जेव्हा लोकांनी निवडून दिले, त्यांनी सुद्धा त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याच्या ऐवजी काय केलं, त्यांनी ह्या प्रशासनाबद्दल ह्या लोकांना सहभागी करून घेऊन त्या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी त्या बेबंद शाही कार्यभार चालू ठेवला. याबद्दल मी ह्याच्याकडे नगरविकास मंत्र्याकडे एक अपील केलं की बा या ठिकाणचे हे सगळे लोक मिळून आणि नगर परिषदेचे सदस्य मिळून हे सगळेजण या ठिकाणी हे करतायत, भ्रष्टाचार करतायत, नगर परिषदेच्या हिताच्या विरुद्ध निर्णय करतायत. आता या बाबतीमध्ये केलेल्या ते त्यांच्याबद्दल प्रूफ दिल्यानंतर सुद्धा अहो पाच पाच वर्ष त्याच्यावर हिअरिंगसुद्धा घेतलं नाही. आता काही चौकशा तर नुसत्या उघड त्यांनी रखडून ठेवल्या. हे सगळं करीत असताना एका बाजूनी प्रशासकीय व्यवस्था, दुसऱ्या बाजूने मी ह्या सगळ्याच्या विरोधात पुन्हा माननीय उच्च न्यायालयामध्ये तीसपेक्षा पंचवीस तीसपेक्षा जास्त अपील केले. मग ते टॅक्सच्या बाबतीमध्ये केलं, ऑडिटच्या बाबतीमध्ये केलं, अनेक अनेक भ्रष्टा कचऱ्याच्या बाबतीमध्ये केलं, अमृत योजनेच्या बाबतीमध्ये केलं. हे सगळे झाल्यानंतर तिथं भरपूर पेंडिंग आहेत विषय, म्हणून त्या लोकांनी म्हणजे महान न्यायालयाने सुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही. त्याच्यामुळं न्यायालयाने या भ्रष्टाचारावर नियंत्रण करू शकलं नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीची जी जबाबदारी इथे नगरविकास खात्याची, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारची जशी जबाबदारी आहे तसं महाराष्ट्र सरकारमध्ये नगरविकास खात्याचे जे मंत्री म्हणून जे आहेत, जे आता सतरा साली देवेंद्रजी फडणवीस होते, त्याच वेळेस ते मुख्यमंत्री होते. त्याच्यानंतर मध्ये उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये पुन्हा नगरविकास मंत्री म्हणून एकनाथजी शिंदे होते. त्याच्यानंतर पुन्हा आता ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्याकडेच नगरविकास खातं आहे. म्हणजे ह्या पूर्ण महापालिकेच्या काळामध्ये सतरापासून आत्तापर्यंत नगरविकास मंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथजी शिंदे हे दोघंच होते. यांच्याकडेही तक्रारी केल्यानंतर त्याच्याकडे त्यांनी बघितलं नाही की आता मग ह्या सगळ्या सगळ्या ह्याला आणि लातूर महानगरपालिकेमध्ये हजारो कोटी रुपयामध्ये भ्रष्टाचार झालाय, अपॉइंटमेंटमध्ये झालाय. त्याच्यानंतर अहो इथं हे नाही आहेत, कॉन्ट्रॅक्ट करून घेतात ना ते साऱ्या कागदावर करून घेतल्यासारखं कॉन्ट्रॅक्ट आहे. कॉन्ट्रॅक्टच्या नियमाने त्याची मी तक्रार केली, म्हणजे सगळेच्या सगळ्या कॉन्ट्रॅक्ट जोडून सुद्धा आणि हे नगरविकास खात्याकडे केली, हे कुणीही काय केलं नाही. मग आता मला तुम्ही सांगा की मग शेवटी मी आता सत्याहत्तर शहात्तर वर्षाचा झालेला आहे, सॉरी एकोणऐंशी वर्षाचा झालेला आहे, आता ऐंशी वर्ष, आता मी किती चार पाच अजून वर्ष जगल नाही तर नाही जगल. मग शेवटी मी माझ्या समाधानासाठी म्हणा किंवा काहीतरी समजा म्हणा की मी आता हे ह्या लोकांनी जे इथं भ्रष्टाचाराला पाठीशी घातलेला आहे, म्हणजे त्याला कोणाला तरी पुन्हा नगरविकास मंत्री नगरविकास मंत्री म्हणून चालणार नाही. ते देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथजी शिंदे त्या काळामध्ये नगरविकास मंत्री होते, म्हणून त्याला ह्या सगळ्या गोष्टीला लातूर शहर महानगरपालिकेच्या पूर्ण अराजकते निर्माण करण्याच्या प्र प्रक्रियेमध्ये अहो टॅक्सेस इथं बरोबर घेतले जात नाहीत, वसूल तर उगा ते उगा आपलं गा पिढी चालवल्यासारखं टॅक्सेस चालवतात ते. म्हणजे अशा बरं ह्या सगळ्या गोष्टीच्या तक्रारी केल्यात, असं नाही की बाबा त्यांना माहिती नाही. आणि असं सगळं असताना सुद्धा ह्या लोकांनी त्यांना मग मी आता म्हणलं थोडं एक वर्षभर आपण या बाबतीमध्ये जनजागृती करू, एक दोन तास टोकन हे करू, कारण माझ्या प्रकृतीप्रमाणे आता काही होत नाही, मी आता वर्षभर टिकलो तर हे करत राहील सारखं असं तसंच, नाहीतर मग नाही इलाजाने मला स्वतःचा देहत्याग करावा लागेल. आत्मा अमर राहते, आत्मा मरत नाही. मला मला स्वतःचा देहत्याग यांच्या निषेधार्थ करायचा आहे, म्हणून मी असं ठरवलं की बुवा चला की आपण देहत्याग करू यांच्या निषेधार्थ. तेवढं करून सुद्धा त्यांनी जर याच्यावर एस आय टी चौकशी लावली नाही स्पेशल त्यांनी संपूर्ण या भ्रष्टाचार. आणि काय म्हणतात मग नरेंद्रजी मोदी, न खाऊंगा न खाने दूंगा. आता.